महाराष्ट्रातलं मतदान संपलंय आणि एक्झिट पोलचे अंदाज सुद्धा जाहीर झाले आहेत. तर सोनं अचानक स्वस्त झालंय, पण लवकरच 1 लाखांचा भाव गाठणार आहे. तसंच तिरुपती मंदिरात बिगर हिंदू कर्मचाऱ्यांना कामाला बंदी घालण्यात आलेली आहे. तर अमेरिकेचे भावी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे शिक्षण विभाग बंद करणार आहेत. महाराष्ट्रातल्या बिटकॉईन प्रकरणी छत्तीसगडमध्ये ईडीनं छापेमारी केली आहे. तर क्रीडा क्षेत्रातील खास बातमी म्हणजे दिग्गज फुटबॉलपटू मेस्सी हा केरळमध्ये खेळणार आहे. तर मनोरंजनाच्या बातमीत आता कंगना राणावत हिनं शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचं भरभरून कौतुक केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 21 नोव्हेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर आलेल्या एक्झिट पोलची. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या रणसंग्रामात काटेकी टक्कर पाहायला मिळते. मतदानोत्तर कल चाचण्यांनी म्हणजेच एक्झिट पोल्सनं महायुतीच्या पदरात सत्तेचं माप टाकलं असलं तरी सुद्धा महाविकास आघाडीच्या जागांमध्ये लक्षणीय वाढ होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. बुधवारी राज्यभरात चुरशीनं 66% मतदान झालंय आणि प्रमुख राजकीय पक्षांची धाकधूक वाढली आहे. मॅट्रिज, पीपल्स पोल्स आणि चाणक्य या माध्यम संस्थांनी राज्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती पुन्हा सत्ताधीश होईल असा अंदाज वर्तवलाय. झारखंडमध्ये सुद्धा एनडीएचं सरकार येईल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. अनेक माध्यम संस्थांनी झारखंडमध्ये त्रिशंकू कौल मिळेल असा अंदाज वर्तवलाय. महाराष्ट्रात सर्वसाधारणपणे महायुतीच्या बाजूनेच कौल मिळाल्याचा अंदाज आहे आणि महायुतीला 153 तर महाविकास आघाडीला 126 जागा मिळण्याचा अंदाज वर्तवला जातोय. राज्यामध्ये बहुमतासाठी कोणत्याही आघाडीला 145 जागा मिळणं गरजेचं आहे. राज्यात बहुमतासाठी 41 जागांची आवश्यकता असून 6 माध्यम संस्थांच्या कलचाचण्यांनी भाजप आघाडीच्या बाजूनं कौल दिलाय. इंडिया आघाडीला 38 पेक्षाही कमी जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे सोन्याचा भाव 1 लाखावर जाणार असल्याची. भारतात सध्या लग्नाचा हंगाम सुरू आहे, त्यामुळे सोनं चांदीच्या बाजारात खळबळ उडालेली आहे. याशिवाय 18 आणि 19 नोव्हेंबर या तारखा बाजूला ठेवल्या तर त्यापूर्वीचे अनेक दिवस सोन्याच्या भावात सातत्यानं घसरण होताना दिसते. त्यामुळे सुद्धा लोकांनी सोनं खरेदीत रस दाखवलाय. पण आता दागिने खरेदी करण्यासाठी मात्र एक वाईट बातमी आहे. गोल्डमन सॅक्सच्या अहवालानुसार सोन्याच्या भावात मोठी वाढ होऊ शकते. सोन्याच्या भावाबाबत गोल्डमन सॅक्सनं सांगितलंय की पुढल्या वर्षी मध्यवर्ती बँकांकडनं होणारी खरेदी आणि अमेरिकन व्याजदरात कपात यामुळे सोनं विक्रमी पातळी गाठू शकतंय.
त्यानुसार 2025च्या टॉप कमोडिटी ट्रेंड्समध्ये सोन्याचा समावेश करण्यात आलेला आहे. गोल्डमन सॅक्सनं डिसेंबर 2025 पर्यंत सोन्याच्या एका औंसाची किंमत ही $3000 पर्यंत पोहोचण्याचा अंदाज वर्तवलाय. या अंदाजामागे मुख्य कारण म्हणजे मध्यवर्ती बँकेचं सोन्यावरलं वाढलेलं व्याज. मात्र यंदाही सोनं फारसं स्वस्त झालेलं नाहीये. गेल्या काही दिवसात घसरण बाजूला ठेवली तर वर्षभरात सोन्याच्या भावात वाढच झालेली आहे. गोल्डमन सॅक्सचं असं म्हणणं आहे की ट्रम्प प्रशासन सुद्धा सोन्याच्या भावाला समर्थनच देणार आहे. याशिवाय व्यापारातील वाढता तणाव आणि अमेरिकेच्या आर्थिक परिस्थितीबाबत वाढत्या चिंता यामुळे सोन्याचे भाव वाढू शकतात. सध्या स्पॉट सोन्याची किंमत सुमारे 2589 प्रति औंस डॉलर्स आहे. सध्या सराफ बाजारात 24 कॅरेट सोन्याचा भाव हा 77,000 रुपये प्रति 10 ग्राम आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून सोन्याचा भाव 80,000 रुपयांच्या वर होता. पुढल्या वर्षी म्हणजेच 2025 मध्ये सोन्याचा भाव हा 1 लाख रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. तिरुपती बालाजी मंदिरात बिगर हिंदू धर्मियांना कामावर ठेवण्यास बंदी घालण्यात आली आहे त्याबाबत. तिरुपती मंदिरात बिगर हिंदू धर्मीय कर्मचाऱ्यांना काम करण्यास मनाई करण्यात आलेली आहे. तिरुमला तिरुपती देवस्थानम ट्रस्टच्या पहिल्या बैठकीत याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. मंदिरात काम करणाऱ्या बिगर हिंदू कर्मचाऱ्यांबाबत योग्य निर्णय घेण्यासाठी आंध्र प्रदेश सरकारला पत्र लिहिण्याचंही ठरवण्यात आलेलं आहे. राज्यात नव्या सरकारच्या स्थापनेनंतर TTDच्या ट्रस्टचीही नव्यानं स्थापना करण्यात आलेली आहे. त्यानंतर अध्यक्ष BR Naidu यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी ट्रस्टची पहिलीच बैठक झाली आहे. त्यानुसार तिरुपती मंदिरात काम करण्यास बिगर हिंदू धर्मीय कर्मचाऱ्यांना मनाई करण्यात आलेली आहे. मंदिरात बिगर हिंदू कर्मचाऱ्यांची मोजणी करणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. मी स्वतः त्यांना भेटून ऐच्छिक निवृत्ती घेण्याची विनंती करणार आहे. त्यांना ते मान्य नसेल तर महसुलासारखे सरकारी विभाग किंवा नगरपालिका किंवा कोणत्याही महानगरपालिकेमध्ये त्यांची बदली करण्यात येणार आहे. अशा कर्मचाऱ्यांबाबत योग्य निर्णय घ्यावा असं सरकारला कळवण्यात येणार आहे, असंही नायडू यांनी सांगितलंय. खरं तर तिरुपती इथं देण्यात येणाऱ्या प्रसादातील लाडवांमध्ये वापरण्यात येणाऱ्या तुपाच्या दर्जावरनं काही महिन्यांपूर्वी मोठं वादंग निर्माण झालं होतं आणि त्यामुळे उच्च प्रतीच्या तुपाच्या खरेदीसाठी पुन्हा निविदा मागवण्याची शक्यता या बैठकीनंतर व्यक्त करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या सरकारमधील शिक्षण विभाग बंद करण्याचा निर्णय घेतलाय त्याबाबत. अमेरिकेचे भावी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे केंद्रीय शिक्षण विभाग बंद करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या विभागामध्ये कट्टरतावादी, मार्क्सवादी आणि वेडसर लोकांचा भरणा झालेला आहे असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. शाळा महाविद्यालयांना दिला जाणारा निधी कमी करून स्पर्धात्मकता वाढवण्याचा ट्रम्प यांचा प्रयत्न असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. महाराष्ट्रातल्या बिटकॉईन प्रकरणी छत्तीसगडमध्ये ईडीनं छापेमारी केली आहे त्याबद्दल. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत बिटकॉईन व्यवहारातल्या पैशाचा वापर झाल्याचा आरोप होत होता आणि या प्रकरणी आता ईडीनं छत्तीसगड इथल्या लेखापरीक्षण कंपनीतल्या एक कर्मचारी गौरव मेहता यांच्या निवासस्थानावर छापे टाकले आहेत. महाराष्ट्रात मतदान सुरू असताना छत्तीसगडमध्ये हे छापे टाकण्यात आले. ईडीकडनं क्रिप्टोकरन्सी प्रकरणी तपास सुरू असून या कारवाईद्वारे तपासाची व्याप्ती वाढवण्यात आल्याचं अधिकाऱ्यांनी म्हटलंय. या प्रकरणात महाराष्ट्रातल्या काही राजकीय व्यक्तींचा सुद्धा संबंध आहे का हे तपासलं जात आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे, लिओनेल मेसी भारतात येणार आहे, शिवाय केरळमध्ये येऊन एक सामना सुद्धा खेळणार आहे त्याबद्दल. जगातला लोकप्रिय फुटबॉलपटू अर्जेंटिनाचा लिओनेल मेसी भारतात येणार आहे. तो पुढच्या वर्षी केरळमध्ये मैत्रीपूर्ण सामना खेळणार आहे. केरळचे क्रीडा मंत्री व्ही अब्दुल रहीम यांनी मेसी याचा अर्जेंटिनाचा संघ पुढच्या वर्षी भारतात सामना खेळणार असल्याचं सांगितलंय. पत्रकार परिषदेत बोलताना अब्दुल रहीम म्हणाले आहेत की या सामन्यावर केरळ सरकारचं प्रामुख्यानं लक्ष असणार आहे. संघाची सुरक्षा आणि व्यवस्थापनाची जबाबदारी केरळ सरकारवर असणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. कंगना रणौतनं चक्क शाहरुख खानच्या मुलाचं कौतुक केलंय त्याबद्दल. भाजप खासदार आणि अभिनेत्री कंगना रणौत कायमच बॉलिवूडमधल्या नेपोटिझम आणि सुपरस्टार्स यांच्या विरोधात बोलताना दिसते. पण कंगनानं पहिल्यांदाच अभिनेता शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचं भरभरून कौतुक केलंय. कंगनाच्या या कृतीनं सगळ्यांनाच धक्का बसलाय. शाहरुखनं नुकतीच एक पोस्ट शेअर करत आपल्या आगामी वेबसिरीजची घोषणा केली. नेटफ्लिक्स बरोबर पार्टनरशिपमध्ये ही वेबसिरीज केली जाणार आहे. या वेबसिरीजचं दिग्दर्शन आणि लेखन आर्यन खान करणार आहे. दिग्दर्शक म्हणून आर्यन या वेबसिरीजमधनं सिनेसृष्टीत पदार्पण करतोय. हे खूप चांगलं घडतंय की चित्रपटसृष्टीमधील मुलं आता मेकअप करणं, वजन कमी करून नटून कॅमेरासमोर उभं राहण्यापेक्षा वेगळा मार्ग निवडतायत. याद्वारे ते सिनेविश्वात स्वतःची ओळख निर्माण करतायत. कोणताही सोपा मार्ग निवडण्यापेक्षा आर्यननं कॅमेराच्या मागे राहून काम करण्याचा खूप उत्तम निर्णय घेतलाय. फार कमी जण हा मार्ग निवडतात. त्याचं लेखक आणि दिग्दर्शक म्हणून पदार्पण पाहण्यासाठी मी उत्सुक आहे, अशी पोस्ट कंगनानं सोशल मीडियावर लिहिली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.